सुरू होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की आजाराचे दोन प्रकार आहेत. एक तर हा एका वर्षात कंट्रोल होऊन जाते, एक तर हा लाईफ लॉंग चालतो. तर माझ्या बाबतीत हा लाईफ लॉंग होता. तर डॉक्टर म्हटले की तू जोपर्यंत जगशील तोपर्यंत तुला औषधं खायचीच आहे. मग असं सुरू असताना ही साधना मला माहीत झाली आणि मी खामगावला 2017मध्ये, ऑगस्ट 2017 ला शिबिर होतं, तिथे जॉईन झाली. आणि माझं त्याच्या आधी, म्हणजे जॉईन व्हायच्या आधी ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आणखी आयुर्वेदिक आणि कुठेच उपचार व्यवस्थित होत नव्हता. म्हणून कोणी सांगितलं की बा ही पूजा करा, हे करा, या महाराजला भेटा. म्हणजे सगळ्या पूजा अर्चा अंगारी दुपारी सगळं झालेलं, पण काही विशेष आराम होत नव्हता. औषधं घेऊन पण मला बिमार झाल्यासारखंच वाटायचं आणि पूर्ण शरीर ज्या त्या औषधीवर डिपेंड झालं होतं. तर मी ह्या साधनेशी जुळली आणि जसं जसं इथे सांगत होते, जसं आता मी अनुभव सांगत आहे, तसं मी 18 तारखेला सायंकाळी एक अनुभव ऐकला की बस स्टिरॉईडचे पण औषधं सोडू शकतो आपण. आणि इथे सांगितलेल्या गोष्टी पहिल्यांदा तर आपल्याला उलटंच वाटतं सगळं की दूध पिऊ नका, भोजनमध्ये शक्ती नाही आहे, अजून बरंच काही स्वास्थ्य आरोग जे आहे ते औषधीमध्ये नाही आहे. हे तर मला पटलंच होतं की आपण एवढे दिवस झाले औषध खात आहे तर आपल्याला स्वास्थ्य तर काही भेटलंच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असताना मग मी ठरवलं 19 ऑगस्ट 2017 तेव्हापासून मी औषधं बंद केली. तेव्हा मी स्टिरॉईडची 20 mgची गोळी खायची, 0.5 mgसुद्धा लोक सोडायला घाबरतात. मग मी म्हटलं की म्हणजे मला नेहमी असं वाटायचं की आपण जे जीवन जगत आहे ते असं नसायला पाहिजे, कारण माझ्या बरोबरीचे सगळे मस्त, ज्यांना औषधं घ्यायचं काम नाही, काही नाही, आणि मला घ्यायला लागायचे, तर ते मला खूप म्हणजे चांगलं नव्हतं वाटत. मग असं जेव्हा असते ना की अर्जुनाला विषाद योग झाला तेव्हा प्रभू श्रीकृष्णानं गीता सांगितली, तसं माझ्या जीवनात या साधनेचं जेव्हा मला औषधीविषयी विषाद योग झाला तेव्हा हे मला मार्ग भेटला असं म्हणता येईल.
Auto imuine disease गिता सर्जे.
तर हे सुरू असताना मी 19 ऑगस्ट 2017ला औषधं बंद केले, तर तेव्हापासून आजपर्यंत बंद आहे. आणि मी ही साधना जसं सांगतात इथे समजवतात आपल्याला की बा ह्या साधनेमध्ये जर तुम्ही जुळले तर जीवन सुखी होते आणि मृत्यूसुद्धा सुखी होते. तर मी खरोखर हे साधनेमध्ये फक्त माझा मृत्यू सुखी करायसाठी म्हणून जुळली होती, कारण मला त्रास खूप व्हायचा. <laughs> तर आता मी रामजीची कृपा आहे तर चांगली झाली आहे.
तर इथे जे शिकवत आहेत, जसं सकाळी ज्यूस घ्यायचा, दुपारी सलाद, सायंकाळी नाश्ता आणि रात्री जेवण, तर हीच पद्धत मी घरी फॉलो करते. आणि हे कमीत कमी मला रेग्युलरली 2.5 वर्ष फॉलो करावं लागलं. या दौरान मी जसं सांगितलं की बा स्टेरॉइडची 0.5 mgची पण गोळी कोणी सोडत नाही आणि मी एवढी एकदम सोडून दिल्यामुळे मी बेड रिडन झाले होते 1.5-2 वर्ष. तर माझं सगळं लॅटरिन बाथरूम एकाच ठिकाणी होतं आणि पूर्ण शरीरामध्ये अकडावा होता, स्टिफनेस आला होता, चालणं फिरणं सगळं बंद झालं होतं. तर आता त्या सगळ्या गोष्टी ह्या साधनेनी व्यवस्थित झाल्या आहेत. मी डॉक्टर साहेबांच्या गायडन्सनी जेव्हा वाटलं तेव्हा उपवास केला, जेव्हा वाटलं म्हणजे ते जेव्हा सांगत होते की आता तू 21 दिवस कच्चं खा, आता तू 3 दिवसाचा उपवास कर, असं हळूहळू हळूहळू मग मी 1-2.5 वर्षात चांगल्या प्रकारे रिकवर झाली आणि तुमच्यासमोर आहे. ही सगळी देवाची कृपा आहे. आणि घरामध्ये पण सगळेजण म्हणजे माझ्या वडिलांना पण हाय BP होता, त्यांचंही औषध बंद आहे, 5-5.5 वर्ष झाले. आणि मलाही आता या 19 ऑगस्ट 2024ला 7 वर्ष कंप्लीट होतील या साधनेमध्ये. तर घरी पण आम्हाला सगळ्यांना जेव्हा कोरोना पिरियड होता तेव्हा कोरोना झालेला, तो कोरोनाही या साधनेने ठीक झाला. माझ्या वडिलांना खूप जास्त झाला होता, त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता, ऑक्सिजन लेवल कमी झाली होती. ते इमर्जन्सीमध्ये त्यांची ड्युटी आहे, पोस्ट ऑफिसमध्ये काम करतात, तर त्यांच्यामुळे आम्हाला सगळ्यांना झाला होता, पण ते जास्त आजारी पडले होते. तर हेच प्रोसेस त्यांना फॉलो केली. त्यांना वाटत होतं की मी त्यांना घरातच ठेवून मारणार आहे. मी म्हटलं दवाखान्यात गेले आणि 24 तास तुम्ही डॉक्टरांच्या निगराणीखाली असले तरी प्रभूची जर इच्छा असली तुम्हाला मरायचं म्हणजे तुमची एक्झिट होणार आहे तर ती कुठेही होणार आहे. तर मी त्यांना असं समजावलं आणि आम्ही प्रार्थना फी जी इथं सांगतात तशा प्रकारे प्रार्थना काढली होती आणि ते 15 दिवसात ठीक झाले. त्यांना एकही औषध घ्यायची जरूरत नाही पडली. हे तर तब्येतीविषयी आहे. जसं साधना जी आहे कल्पतरूसारखी सांगतात आणि आहेच ती. जसं एखाद्याला विचारलं की बा गाय कशासाठी घेतली आहे आणि त्यांना जर म्हटलं शेणासाठी घेतली तर आपण त्याला मूर्खात काढतो. तसंच आहे साधनेमध्ये आरोग्य जे आहे, जसं शेणापासून आपण लोणी, दही, दूध हे घेतलं तर ते आपल्याला फायद्याचं आणि शेण जे आहे ते बाय प्रोडक्ट आहे, आपोआप मिळते. तसं आरोग्य साधनेमध्ये बाय प्रोडक्ट आहे जे आपोआप मिळते. जीवनामध्ये आनंद, मस्ती ती नेहमी कशी राहते ते साधना शिकवते. तर तुम्ही ही साधना शारीरिक, मानसिक, बौद्धिक लेवलवर चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि ती फॉलो करा आणि आपल्या जीवनामध्ये पण अखंड आनंदाची प्राप्ती करा.
तुम्ही नॅचरोपॅथीबद्दल सांगा मॅडम, नॅचरोपॅथी कशा पास झाल्या?
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही नॅचरोपॅथी डॉक्टर झालात ना, त्याच्यावर सांगा थोडं 2 मिनिट.
नॅचरोपॅथी डॉक्टर व्हायचा काही माझा हे नव्हता, म्हणजे असा फक्त ठीक आहे, गुरुजींनी म्हटले की बा तू करायला पाहिजे, तर मी ॲडमिशन घेतली पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, सगळे हळूहळू कंप्लीट झाले आहेत आणि आता मी याची प्रॅक्टिस करते हळूहळू. 4-5 वर्ष झाले मी शिबिरमध्ये पण केलं आहे, शिबिरमध्ये जाऊन शिकली आहे गुरुजीच्या गायडन्सखाली, शास्त्रीजींच्या, आणि थोडंफार जेवढं मला जमते तेवढं करते गाईड. आणि बाकी आणखी एक असा अनुभव आहे की बा माझी बहीण आहे, ती पण म्हणजे आम्ही सगळेच फॉलो करतो हे सिस्टम. तर तिला जॉबसाठी तयारी सुरू होती MPSCची, UPSCची. तर एक्झाम वगैरे झाली आणि मी तेव्हा मेरठला गेलेली होती, तिचा इंटरव्ह्यू होता. आणि प्रार्थना फी किती हे आहे, म्हणजे प्रार्थना फी काढणं म्हणजे प्रभूला आपल्या सोबत असणं असं एक आहे. तर तिथं मी प्रार्थना केली होती आणि म्हटलं की प्रभू, ही जर खरोखर यासाठी लायक असेल तर हिचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होऊन म्हणजे झालं तर चांगलीच गोष्ट आहे, तिच्यासाठी जे कल्याणकारी असणार ते होऊ दे, कारण नोकरी काही सोपी नाही आहे <laughs> करणं. तर तुला जर ती योग्य वाटत असेल तर तिच्यासाठी ते सिलेक्शन होऊ दे. तर तिचं फर्स्ट अटेम्प्टमध्येच सिलेक्शन झालं आणि ती उपशिक्षणाधिकारी म्हणून अकोल्याला कार्यरत आहे सध्या. आता त्याच्यानंतर परत एक्झाम दिली तर आता क्लास 1 अधिकारी झाली आहे, त्याची जॉईनिंग यायची आहे. तर हे खूप म्हणजे चांगलं आहे. आणि माझा विषय असा की मला बरेच जण विचारत राहतात की तू काय करते, तू काय करते. तर मी फक्त जे कोणी म्हणजे आनंदी जीवन जगायचं विसरलं आहे ते मला समजलं आहे, आता कसं जगायचं ते जगते फक्त बस. तर ते जगणं फार महत्त्वाचं आहे. पैसे सगळेच जण कमावतात आणि सगळ्यांकडे पैसा आहे इथं, असं कोणीच नाही आहे. आणि जशी जशी तुम्ही सेवा कराल जीवनामध्ये तर मेवा तुम्हाला आपोआप भेटते. तर भगवान श्रीकृष्णही म्हणतात की बा फळाची काही अपेक्षा करू नका, तुमचं जे कार्य आहे कर्म ते चालू दे आणि जे प्रभूंना माझ्या वाटेला आणलं ते मी करत असते. धन्यवाद.